नमस्कार श्रोते हो, मी निलाक्षी काळेसालके, संस्थापिका मातृगंध पुणे. आपण ऐकतोय सौ रेखा करंदीकर लिखित धर्मशील अहिल्या भाग दोन, अहिल्या पर्व महेश्वरी सुवर्णयुग अवतरले, प्रकरण दोन, हिमालयासारखी उत्तुंग बर्फासारखी धवल कारकीर्द. अहिल्या कर्मयोगिनी, न्यायप्रिय, राजयोगिनी. देवी अहिल्याबाई झालीस जगत्रयात तू धन्या, न न्यायधर्म नीरता अन्या कली माझी ऐकली कन्या. बारामतीच्या कविवर्य मोरोपंत पराडकर यांच्या या आर्येतून अहिल्याबाईंच्या न्यायदानाविषयी केलेली स्तुती अतिशयोक्त अतिरंजित नव्हती, त्याला खरेपणाची झालर होती. अहिल्याबाईंनी होळकर राज्यात तेरा मार्च सतराशे सदुसष्ट रोजी न्यायालयाची सुरुवात केली. मल्हाररावांनी बनवलेल्या कायद्यात काळानुसार अचूक बदल त्यांनी केले. न्यायपद्धती सोपी सुटसुटीत झाली. दरबारी मंडळी रयत सहसा कायद्याचे उल्लंघन करीत नसत, पण यदा कदाचित ते केल्यास कठोर शिक्षा होत असे. कायद्याचे पालन नीट केले जात आहे ना हे प्रत्यक्ष बघण्यासाठी अहिल्याबाई वेळी अवेळी नगरात राज्यात फेरफटका मारीत असत. एकदा महादेवाच्या मंदिरातून वाड्याकडे परत येताना काहीतरी गडबड त्यांच्या कानी आली. रडत येणाऱ्या एका माणसास हुजरे अडवत होते. निंबहेडाहून येणारी या सावकाराची वरात गोंडांनी लुटली, काही नातेवाईकांना मारले अशी तक्रार घेऊन तो आल्याचे सेवकांनी सांगितले. अशा अवेळी आपल्याकडे आणण्याचे धाडस मला कसे होणार असे सेवकांनी विचारताच अहिल्याबाई म्हणाल्या, आमच्या बाबतीत कोणतीही अवेळ नसते. सूर्य चंद्र कधी आपले कर्तव्य सोडून बसतात का? बाईंनी सावकाराला नुकसान भरपाई देण्याचे कबूल करून जाण्याची परवानगी दिली. न्यायदानात दिरंगाई म्हणजे न्याय नाकारणे असे अहिल्याबाईंचे मत होते. म्हणूनच सर जॉन माल्कम यांना म्हणावेसे वाटले, अहिल्याबाईंसारखा न्यायाधीश पुन्हा होणे नाही. गावागावातील वाद मिटवण्यासाठी त्यांनी सक्षम पंचाधिकारी नेमले होते. अन्यायाविरुद्ध बाईंकडे तक्रार जाणार नाही याची ते काळजी घेत. न्यायासाठी कोणीही थेट दरबारी अहिल्याबाईंची भेट घेऊ शकत. विनाविलंब न्यायदान ही तिची अट आणि हातोटी होती. हे राज्य त्या भस्मचर्चित शंकराचे, हे कार्य भगवंताचे असे मानून करतो, म्हणून सही शिक्का श्री शंकर आज्ञे करून असे असिधाराव्रत घेतलेल्या अहिल्याबाईंच्या हातातील तराजूत एका पारड्यात धर्मनिष्ठा होती तर दुसऱ्यात राजनिष्ठा. दोन्ही पारडी समसमान होती, एक खाली नाही की एक वर नाही. न्याय निवाडे, राजकीय निर्णय, आर्थिक नीती. एक सैन्याचे घोडे खरेदी करण्यासाठी मल्हारराव होळकरांनी सावकार महादजी थिटे यांच्याकडून कर्ज घेतले होते. मल्हारराव व महादजी दोघेही हयात नव्हते. हे कर्जखत घेऊन महादजींचा नातू राणोजी थिटे महेश्वर दरबारी आले. अहिल्याबाईंनी कागदपत्रे निहाळली. माणसांची पारख असलेल्या त्यांच्या नजरेने ओळखले, माणूस सच्चा आहे. कारभारांना बाईंनी सूचना केली, राणोजींच्या इतक्या वर्षांचा हिशोब पाहून व्याजासुद्धा पैसे देणे.
त्यांची राहण्या जेवण्याची दोन दिवसांची व्यवस्था करणे. दोन. मल्हारराव होळकरांनी नारो बाळाजी यांना कर्ज दिले होते रुपये सात लाख पन्नास हजार पाचशे याची फेड झाली नव्हती. नारो बाळाजींना कळविण्यात आले. होळकरांच्या शिलेदारांचे दोन लाख देण्यासाठी त्यांनी हुंड्या दिल्या. तीन. अकरा ऑगस्ट सतराशे एकोणसत्तर रोजी दिनकरराव अनंत यांना पेशव्यांचे दिवाण देणे द्यायला अहिल्याबाईंनी कर्जखत करून दिले. दरमहा दर शेकडा एक रुपया व्याजाप्रमाणे तुम्हाकडून म्हणजे अहिल्याबाईंकडून कर्ज एक लक्ष पंचवीस हजार एक फक्त घेतले. ते मार्गशीर्ष अखेरी परत करू. मदत म्हणून कर्ज दिले घेतले तरी कर्जाचा लेखी व्यवहार झाला पाहिजे. त्याची सव्याज परतफेड व्हायला हवी. ते त्या काटेकोरपणे अंमलात आणत होत्या. देपाळपूरचा महाल सात वर्षांच्या मक्त्याने त्रिंबकराव आप्पाजी यांना सात लाख नव्याण्णव हजार सातशे पंचवीस रुपये घेऊन दिला. बावीस नोव्हेंबर सतराशे सत्तर अटी खालीलप्रमाणे: रयत राजी राखणे, राज्य समृद्ध करणे, नेमणुकी व खर्चाच्या ठरावाप्रमाणे खर्च करणे, त्यापेक्षा जास्तीचा स्वीकारला जाणार नाही. लष्कराची पायमल्ली झाल्यास चौकशी करून काही रक्कम वजा केली जाईल. आफत फितुरीचे संकट आल्यास शिरस्त्याप्रमाणे निवाडा केला जाईल. पाच. गोविंदराव बुळे तुकोबांच्या अखत्यारीतील जहागीरदार होते. हिंदुस्थानातील स्वारीवरून परत आल्यावर न कळवताच ते चाकरास येईन असे झाले. भेटायला बोलावूनही त्यांनी अहिल्याबाईंना काहीच कळवले नाही. अहिल्याबाईंनी आज्ञा दिली, गोविंदराव बुळे यांच्याकडून स्वारी आधीची सात वर्षे आणि नंतरची तीन वर्षे असा दहा वर्षांचा हिशोब मागवणे. सरंजामासाठी काय दिले गेले आणि त्यांनी चाकरी काय केली याचा सर्व तपशील आला पाहिजे. भागुबाई बुळे, राणूबाई लांबहाते अहिल्याबाईंची गाठ घेण्यास आल्या. दौलतीची स्थिती बिकट असताना स्पष्टीकरण न देता चाकरीला न येणे हे बेजबाबदारपणाचे कृत्य आहे याची जाणीव त्या दोघींना अहिल्याबाईंनी करून दिली. दहा वर्षांपूर्वी मल्हाररावांनी मागितल्याप्रमाणे गोविंदरावांनी फौज दिली नव्हती. जप्ती आणल्यावरच ते वठणीवर आले. हे माहीत असूनही गोविंदरावांच्या उत्तराची अहिल्याबाईंनी वाट बघितली. सदाशिवराम आणि कली या कारकुनांची रवानगी बुळे न आल्यामुळे जप्तीसाठी करण्याचे ठरवले. हे कळताच राणूबाई लांबहाते जावदला त्यांना घेण्यासाठी गेले आहेत. एक महिन्यासाठी जप्ती लांबवावी असा भागुबाई बुळे यांचा निरोप आला. गोविंदराव दरबारात हजर होताच मागील सात वर्षांचा हिशोब कारभाऱ्यांनी मागितला. सात वर्षांचा हिशोब घेऊन येणारे महिपतराव मुरार आणि व्यंकोजी गोपाळ येवलीच्या घाटात लुटले गेले. सावकारांचे मागणे देणे द्यायचे आहे ते कसे द्यावे हे सरकारने ठरवावे. ते निकालात काढून आम्ही चाकरी करू. खरेच लुटले गेले का हे पिंडीवर हात ठेवून सांगाल काय, असे कारभाऱ्यांनी विचारताच बुळे म्हणाले, आम्हीही कुणाकुणाचे उणे दुने सांगू, त्यांनीही पिंडीवर हात ठेवावा. बुळ्यांची चाकरी हवी होती, पण धाक दाखवल्याशिवाय बुळे ऐकणार नाहीत म्हणून जप्तीची चाल.
अहिल्याबाईंनी हात वर करून सांगितले, सात वर्षांचा हिशोब लुटीत गेला हे मान्य केले जावे. बुळे पाच लाख अठरा हजार आठशे पंच्याऐंशी सावकाराचे देणे लागत होते. होळकर सरकारही बुळ्यांचे देणे लागत होते. ती वजा करता सावकारांचे देणे एक लाख चौपन्न हजार दोनशे पंच्याऐंशी इतके राहिले. ही रक्कम बारा सावकारांना बुळे यांनी पाच वर्षात द्यावी असे ठरले. पुढील तीन वर्षांचा हिशोब बुळे दोन महिन्यात आणणार होते. सरंजामीसाठी त्यांना एक लाख पंच्याण्णव हजार आठशे उत्पन्नाचे महाल नेमून देण्यात आले. तीनशे स्वार बुळे यांनी ठेवायचे होते. बुळे यांच्या वार्षिक खर्चाचा अंदाज एकतीस हजार रुपयांचा होता. सरदार बुळे नित्यवत चाकरीवर रुजू झाले. हिशोबाचा बारीक सारीक विचार झाला. त्यामुळे अहिल्याबाई आणि बुळे या दोघांचे समाधान झाले. अहिल्याबाईंनी आकसाने अद्दल घडवली नाही आणि बुळे यांना मुजोर होऊ दिले नाही. होळकर सावकार बुळे या कोणाचाही तोटा होऊ दिला नाही. सहा. गोविंदपंत गानू इमानदारीने काम करीत असत. कामाची कदर करणे अहिल्याबाईंकडून शिकावे. गानूंना साबेर प्रांतातील बांगरदा या गावच्या उत्पन्नाची सनद देण्यात आली तसे पत्र दिले. त्याबरोबरच दरवर्षी नवीन पत्राची वाट पाहू नये, हेच पत्र प्रमाण समजावे या आशयाचे पत्रही रवाना झाले. रयतेला पुन्हा पुन्हा कागदपत्राच्या पूर्ततेसाठी हेलपाटे पडू नयेत म्हणून घेतलेली काळजी यातून जाणवते. सात. अप्पाजीराव पळशीकर मुलगा नसल्यामुळे आपल्या गोत्रातील चांगला मुलगा दत्तकासाठी शोधत होते, पण ते दत्तक घेण्याआधीच वारले. पैशाच्या अडचणीत असलेल्या तुकोजींनी त्यांचे वतन सरकार जमा करू नये म्हणून अहिल्याबाईंनी तुकोजीला पत्र लिहिले. त्याच्या गोत्रातील उत्तम मूल दत्तकासाठी निवडावे, तेथील कारभार सुरळीत चालवावा, रयतेचे सर्व हक्क अबाधित राहण्यासाठी त्या कायम दक्ष असत. आठ. पुरंदरहून फौजा घेऊन हरिपंत तात्या फडके सागरपाशी पोचले. रात्रीचा दिवस करून एकही राऊत मागे न ठेवता त्यांच्या मदतीसाठी तुकोजींनी राघो रणछोड यांना लगेच निघण्याची सूचना केली. पण मेवाड राज्यातून होळकर राज्याला चौथाई सरदेशमुखीचे भरपूर उत्पन्न मिळत होते. तिकडचा कारभार शिलेदारावर न सोपवता मातब्बर माणसाने बघायला हवा असे अहिल्याबाईंना वाटत होते. म्हणून त्यांनी काशिदाबरोबर रणछोडना पत्र पाठवले. तुम्ही मेवाडमध्येच बंदोबस्त करावा, इकडे येऊ नये. दूरवर पसरलेल्या मराठ्यांच्या राज्यातले राजकारण जेव्हा होळकर राज्याच्या कारभाराशी भिडते आहे असे वाटले तेव्हा असे निर्णय अहिल्याबाई घेत असत. नऊ. सुलतानपूर परगण्यातील कोठडी गावात जब्बार खा मोहम्मद खा यांची दोनशे पन्नास बिघे जमीन होती. भोगवट्याच्या सनदा त्यांच्याकडे असूनही या गावचे माधोसिंग गिरासे व चंद्रा पाटील हे दोघे पंधरा वर्षे या जमिनीचे उत्पन्न हडप करीत होते.
त्यांनी अहिल्याबाईंना विनंती केली, आमची एकशे पंचवीस बिघे जमीन सरकारात ठेवून घ्यावी, बाकीची जमीन आमची आम्हास द्यावी. दिनकर अनंत किल्लेदार यांना अहिल्याबाईंनी चौकशीचे आदेश दिले. रामजी आघाडे या पागा प्रमुखाला ती जमीन खालसा करून निम्मी जब्बारखां मोहम्मद खान यांना देणे. चारी सीमा जमीनदार आणि मामलेदारांना साक्षी ठेवून निश्चित कराव्या. निम्म्या जमिनीची किर्द मामलेदाराकडून करून घेऊन सरकारात जमा करणे. माधोसिंग आणि चंद्रा पाटील यांनी पंधरा वर्षांचे जमिनीचे घेतलेले उत्पन्न किती असेल हे जमीनदारांना विचारून ठरवणे. तो बिनदिक्कत वसूल करून सरकारात पाठवणे किंवा मामलेदाराकडे जमा करून त्याची पावती घेणे. माधोसिंग आणि चंद्रा पाटील यांची बाजू कळावी म्हणून दिनकर अनंत किल्लेदार यांना चौकशी करण्यास सांगितले. तेवढ्या चौकशीवर न थांबता पागा प्रमुख रामजी आघाडे, मामलतदार, जमीनदार मध्यस्थी घातले. सर्वांचेच आर्थिक संबंध गुंतले असल्यावर अंतर्गत खाचाखोचा अहिल्याबाईंसमोर येणार, कारण लाच लुचपत झाली असण्याची शक्यता होती. निम्मी जमीन कदाचित खटल्याचे शुल्क म्हणून सरकारात जमा केली असावी. दहा. ग्वाल्हेर. होळकर राज्यात एका जमिनीच्या तुकड्यावरून वाद होता. अहिल्याबाईंनी दोन्ही पक्षांना जमिनीवरचा अधिकार सोडायला सांगितला. ती जमीन गोचर भू म्हणून त्यापुढे मानली गेली आणि त्या जागेचा भूकर माफ केला. अकरा. दरबारात कामकाजास सुरुवात झाली. रडत रडत सुरक्षाकडे तोडून कपाळी गोंधन रेखलेली एक विधवा अहिल्याच्या पायाशी गाऱ्हाणे मांडू लागली. तिला संतान नव्हते. आमचे मूल दत्तक घे म्हणून प्रत्येक नातलग तिच्या मागे लागले होते. तिला त्यांची मुले दत्तक नको होती, कारण संपत्तीच्या मोहापायी तिला विष पाजून मारायलाही त्यांनी मागे पुढे पाहिले नसते अशी तिला भीती वाटत होती. सर्व दुःखाचे मूळ ठरलेली ती संपत्ती दान करण्यासाठी फडणीशीत आली होती. आप्तांकडे दुर्लक्ष करून तुझ्या पसंतीचा दत्तक घे असा अहिल्याबाईंनी तिला सल्ला दिला. अवघी संपत्ती दान करायला निघालेल्या तिला असा सल्ला देणं गंगोबा तात्यांना पटले नाही. त्यांनी विचारले, हे काय सुचवताय? गंगोबा तात्यांचे हे विचारणे अहिल्याबाईंना पटले नाही. त्यांच्या मते स्त्रियांचा सन्मान हाच माळव्याचा महालौकिक व्हायला हवा. निपुत्रिक असणे हा तिचा दोष नाही. अहिल्याबाईंनी तिच्या पसंतीचा दत्तक घेऊन दत्तक विधान सुरळीत पार पडेपर्यंत तिच्या बंदोबस्ताची व्यवस्था केली. वास्तविक तिच्या नातलगांशी अहिल्याबाईंचे वैर नव्हते, पण असहाय्य विधवेवर अन्याय करणे रूढ होऊ नये म्हणून ही खबरदारी. त्या विधवेस तिची सेवा करणाऱ्या बाईचा पुत्र दत्तक घ्यायचा होता, पण सारे नातलग त्याला दत्तक घेतलेस तर दंगा फसाद करू म्हणून धमकी देत होते. अहिल्याबाईंनी तिला सुनावले, आम्हास रडणे पसंत नाही, आपतास तोंड देणे असेल तर ही कच्चाई सोडा. खासगीतून दत्तकास पोशाख व शिरपेच रुमाल द्यायची सूचना केली. गंगोबा तात्यांनी दत्तक विधानास नजराणा किती घ्यायचा हे विचारताच अहिल्याबाईंनी रागावून सांगितले, विधवेचा निर्वेधपणे गुजारा व्हावा हे बघणे होळकर राज्याचे कर्तव्य आहे. तिच्या पतीची कमाई सरकार दरबारी जमा करणे हे धर्माच्या विरुद्ध आहे.
बारा. मुकुंद हरींना बोलावून हुंडा विरोधात हुकूम जारी केला. श्री शंकर आज्ञेवरून हुकूम जारी करण्यात येत आहे की यापुढे कुठल्याही जाती जमातीत विवाहाचे समय कोणी कन्येचे द्रव्य घेतल्यास तो गुन्हा समजला जाईल. द्रव्य घेईल त्याच्याकडून दाम दुप्पट, जो देईल त्याच्याकडून जेवढे दिले तेवढे व मध्यस्थाकडून त्यांची जेवढे द्रव्य मिळाले असेल तेवढे सरकारकडून भरणा करून घेतले जाईल आणि वर त्यास अधिक रकमेचा दंड करण्याचा हक्कही सरकारास राहील, हे विदित होय. प्रांतोप्रांती हा हुकुमनामा पाठवला गेला. तेरा. गुन्हा घडला की शिक्षा भोगणे प्राप्त हे अहिल्याबाईंचे तत्व. एका विधवेकडून दत्तक विधानाच्या बदल्यात सिरोंज परगण्यातील खेमजी रघुजी कमावीसदाराने तीन लाख रुपये नजराणा मागितला होता. ती अहिल्याबाईंकडे तक्रार घेऊन आली. अहिल्याबाईंनी आपल्या सही शिक्क्यांनिशी दत्तकाची परवानगी देण्याचा कागद लिहून दिला. खेमजीला पाच हजार दंड आणि कामावरून काढून टाकण्याची शिक्षा दिली. चौदा. चांदवडचे मामलेदार व तुलाराम होळकर यांच्या चौकशीसाठी अहिल्याबाईंनी जनता दरबार बोलावला होता. मध्यरात्रीपर्यंत जागून दरबाराआधी बाईंनी संबंधित कागदपत्रांची छाननी केली. दरबार भरताच अहिल्याबाईंनी बोलायला सुरुवात केली. दरबारी जन हो, युद्ध, भांडण तंटे यांचा मला तिटकारा आहे, पण आमच्यावर जर कोणी ते लादले तर समर्थपणे तोंड देऊ. युद्ध, दारुगोळ्यावर अधिक खर्च याचा अर्थ प्रजेवर अधिक कराचा बोजा. राज्यकर्त्यांची खर्चिक राहणी, व्यसनादी गोष्टी, निरर्थक थाटमाट हा पैशाचा अपव्यय आहे. शासन यंत्रणा प्रजेच्या सुखासाठी आहे, तिची पिळवणूक करण्यासाठी नाही. दरबारी सेवकांचा मेहनताना दर प्रतिपदेस दिला जातो. त्याच्या कुटुंबाच्या औषध पाण्याची सोय वेगळी केली आहे. वैद्याची नेमणूक, मुलांसाठी वृत्तीवेतन या सर्व गोष्टींचा लाभ आपण घेता. तरी सुद्धा चांदवडचे मामलेदार भिकाजी विसाजी, तुलाराम होळकर यांना जनतेला लुबाडावे असे वाटतेच कसे? तुलाराम होळकरांच्या संपत्तीचा हिशेब बघण्याचा आदेश देण्यात येत आहे. अतिरिक्त द्रव्य सरकारी तिजोरीत जमा करावे लागेल. यापुढे पुन्हा अशी तक्रार आल्यास माफ केले जाणार नाही. भिकाजी विसाजी, आपण राज्य प्रजेसाठी चालवतो. आमचे अंमलदार प्रजेशी नीट वागतात म्हणून आम्ही निश्चिंत असतो. आपल्या बाबतीत दोन हजार जास्त घेतल्याची तक्रार आहे. ही पाचवी तक्रार आहे. पत्र लिहून दंड करून आधीच्या तक्रारींचे निवारण केले याचा अर्थ आम्ही दुबळे आहोत असा नव्हे. माणसे जमवण्यास, तयार करण्यास खूप काळ द्यावा लागतो, पण अतिशय खेदाने आपणास कामावरून कमी करण्यात येत आहे. आपण पाणी घालून वाढवलेले रोप उपटून टाकणे दुःखदायक आहे, पण मला सुरी व कैची धरताच येत नाही असा आग्रह करून घेऊ नये.
मातब्बर अधिकारी सैन्यांच्या स्वयंपाकासाठी आंबा फणसासारखी झाडे तोडतात. वृक्ष वर्षा दोन वर्षात वाढत नाही. आपल्या लेकराप्रमाणे त्यांचे जतन करावे लागते. जीर्ण झालेली झाडे त्यांच्या मालकांच्या परवानगीने योग्य तो मोबदला देऊन तोडावे. या दरबारात दारूबंदीचा मुद्दा बाईंनी उपस्थित केला. दारू गाळणाऱ्या कलालाला दुसरा पोटापाण्याचा धंदा काढून देऊन दारू गाळण्यास मनाई करावी. ज्या ठिकाणी कलाली धंदा पूर्णपणे बंद होईल तेथील अधिकाऱ्यास मी माझ्या हाताने सोन्याचे कडे आणि मानपत्र देईन. हे अहिल्याबाईंनी सुचवताच चर्चा झाली, पण बंदोबस्तास वेळ लागेल असा सूर लागला. अहिल्याबाई हताशपणे म्हणाल्या, अक्रोडास साठ वर्षांनी फळ येते तरी अक्रोडाची झाडे लावतातच ना, तसेच समजून प्रयत्नास लागावे. पंधरा. सतराशे चौऱ्याऐंशी ते सतराशे एकोणनव्वद पर्यंत टिपू सुलतान हा एकटाच मराठे आणि इंग्रजांना टक्कर देत होता. एकमेव शत्रू दोघांचाही. हेस्टिंगच्या जागी कॉर्नवॉलिस आल्यानंतर इंग्रजांचे राजकीय धोरण बदलले. चाणाक्ष अहिल्याबाईंनी इंग्रजांबाबत केलेले वर्णन बदलत्या राजकीय व्यवस्थेचे दर्शन घडवणारे होते. इंग्रजांची प्रबलता हिंदुस्थानात फार झाली. इंग्रजास सर करण्यास एक श्रीमंत रावसाहेबांचा पुण्यप्रताप ते केवळ अवतारी पुरुष. त्यांच्या कृपावीक्षणे मात्र मसलत सिद्धीस पावेल. वरकड व्याघ्राधिक श्वापदे बळ व युक्ती प्रयुक्तीने मारतील, परंतु अस्वलाचे मारणे कठीण आहे. सुरत धरून मारले तरच मरेल, नाहीतर अस्वलाचे चपेटीत कोणी आला तर गुदगुल्या करूनच अस्वल त्यास मारील. इंग्रजांना म्हणूनच मारणे कठीण. इंग्रजांच्या आक्रमण शक्तीला अहिल्याबाईंनी बरोबर ओळखले होते. नारायणरावांच्या वधामुळे मराठेशाहीत अस्थिरता निर्माण झाली होती. काहीतरी निमित्त पुढे करून इंग्रजांनी युद्ध सुरू केले. मालेरावाच्या मृत्यूनंतर राघोबांनी केलेली कटकारस्थाने विसरून शिंदे होळकरांनी रघुनाथरावांना सल्ला दिला, पेशवाईवर हक्क न सांगता सवाई माधवरावास गादीवर बसवून तुम्ही राज्यकारभार करावा. लढायाच करणे असेल तर सर्व हिंदुस्थान मोकळे आहे, फौजा घेऊन मुलूक सोडवावा, पण पेशवाईचा अभिलाष ठेवू नये. पुणे गादीशी असलेली स्वामीनिष्ठा या कृतीत दिसून येते. त्या काळी राष्ट्रीय भावनेने जर कोणी मराठीशाहीकडे बघत असेल तर ती एकमेवा द्वितीया अहिल्याबाईच होती. सोळा. थोरले माधवराव पेशव्यांचे निधन झाल्यावर पुणे दरबारचे सैन्यबल कमी झाले होते. महादजी शिंदे वरचढ झाले होते. तुकोबांचे म्हणावे तसे लक्ष नव्हते. इंग्रज, राणोजी, महादजी बाबांमध्ये मसलत तडीस गेली नाही. त्यामुळे बेल भंडारा उचलून राणोजींना साथ करण्याचे पाटील बाबांनी ठरवले. इंग्रजांच्या विरोधात जाऊन त्यांचा बंदोबस्त करायचा राणाजींनी ठरवले, पण पाटील बाबांनी कुटील नीतीने राणोजींचं मूळ खणण्यास सुरुवात केली. आम्ही त्यांना समजावले पण त्यांनी ऐकले नाही, म्हणून राणोजींनी आपल्याकडे पाठवले आहे असा निरोप घेऊन राणोजींचे वकील अहिल्याबाईंकडे आले. अहिल्याबाई वचनाच्या पक्क्या होत्या हे राणोजींना माहीत होते. श्रीमंतांपर्यंत बेल भंडारा नेणं योग्य नसल्यामुळे त्यांनी महादजींना पत्र लिहिले. सर्वांशीच वाईट झाले तर काम फत्ते होणार नाही. बेल भंडाऱ्यास न जुमानल्यास हिंदुस्थान हस्तगत कसे होईल? राणोजींची सलूख करून कामे करावीत. अजून इंग्रजांचे पारिपत्य झाले नसल्याची दखल घ्यावी.
सतरा. मराठेशाहीच्या शत्रूस तिने कधी पाठीशी घातले नाही. बाजीराव बर्वे राघोबा दादांचा साथीदार होता. तो गोविंदपंत गानूंचा व्याही होता. त्यामुळे गानूंसाठी तिने त्यास आपल्याकडे तात्पुरता ठेवून घेतला. पण लगेच ही बातमी पुणे दरबारात देऊन त्यांच्या बाबतीत काय निर्णय घ्यायचा याची विचारणा केली. नानांच्या सांगण्यानुसार त्यांच्याबरोबर आपला वकील देऊन त्याला पुण्याला पाठवण्याचे ठरवले. राघोबादादांची कारस्थाने चालूच होती. त्यामुळे अहिल्याबाईंचा बर्वेंना जसा भरोसा होता तसा नाना फडणीसांना नाना फडणीसांचा नव्हता. अन्न पाणी सोडून मी मरेन पण इथून जाणार नाही असा त्रागा करत तो महेश्वरातच राहिला. वचनाची पक्की आणि स्वामींशी असलेली निष्ठा या दोन्हीच्या कात्रीत अहिल्याबाईच आजारी पडल्या. शेवटी अहिल्याबाईंनी बर्व्यांवर पहारा ठेवून त्यांचे सर्व उद्योग बंद केले. राघोबांचा तंटा मिटून ते गंगातीरी गेल्यावर बाजीरावांनी महेश्वर सोडले. रामदास स्वामींच्या मते मनुष्याच्या कर्तव्याचे तीन भाग आहेत. मुख्य हरिकथा निरूपण, दुसरे ते राजकारण, तिसरे सावधपण सर्व विषयी. या उक्तीप्रमाणे अहिल्याबाईंनी आपले पूर्ण आयुष्य आचरण केले. भेटूया पुढल्या प्रकरणात. धन्यवाद.